नमस्कार, मी मिसेस सोनल पवन ठक्कर, जलाराम कॅटर्स आणि इव्हेंट प्लॅनरची मी ओनर आहे. या 2 तोतापुरी कैरी घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून साल काढून त्याला किसून घ्यायचं. एक छान बीट घेतलेला आहे. 2 कैऱ्या जर असल्या तर आपण त्याच्यामध्ये एक बीट घालूया. पुरतं मीठ. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी सोप, थोडासा ओवा, त्यानंतर काळं मीठ, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि काली मिरी पावडर. चला तर मग आपण शिकूया छान चटपटीत मुखवास. त्यासाठी आपण एक बाउल कैरीचा किस घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक बाउल आपण बीट टाकूया. छान पौष्टिक असं बीट शरीराला हिमोग्लोबिनसाठी पण आवश्यक असतं. त्यानंतर चवीपुरतं आपण ही पिठी साखर आहे, कैरीचा थोडा आंबटपणा घालवायसाठी आणि चटपटीत असा मुखवास करायसाठी मी 4 स्पून याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. हा एक पूर्ण बाउल आपण याच्यामध्ये सोप घालूया. त्यानंतर हा किसलेला अद्रक घालूया. अद्रक हे शरीराला पाचक असतं, त्यामुळे त्याच्यात त्याचा भरपूर विटॅमिन्स असतात. थोडी चवीपुरती काळी मिरचीची पावडर घालूया आणि ओवा हा फक्त 1 टेबलस्पूनच घालावा. नंतर थोडं काळं मीठ घालूया चवीपुरतं आणि थोडं साधं मीठ ते पण आपण चवीपुरतं घेऊया. आहे ना, हे सर्व पदार्थ आपल्याला शरीराला उपयुक्त, काही केमिकल नाही, काहीच नाही. छान असा पौष्टिक लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाऊ शकतो आणि शरीराला हानिकारक पण नाही आहे, कारण याच्यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह काही वापरलेलं नाही आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटं हे आपल्याला असंच राहू द्यायचं, जेणेकरून मीठ आणि पिठी साखर एकत्र आलं की थोडंसं त्याला ओलसरपणा येतो आणि त्या ओलसरपणाने ती सोप थोडी भिजल्यासारखी होते.
हा छान एकत्र झालेला आहे. आणि हे जर 10 मिनिटं राहू दिलं तर हा पूर्ण याला छान पिंकिशपणा येतो, कलर खूप छान दिसतो याचा. आपण 15 मिनिटं याच्याकरिता याला राहू देतो की जी सोप आणि ओवा असतो ना त्याच्यामध्ये ते पाणी ओढलं जातं आणि त्याला पाणी सुटतंय, ते वाया नाही घालवायचं. सगळे फ्लेवर त्याच्यामध्ये आलेले असतात. असे हे छान अशा प्रकारे ताटामध्ये घ्यायचं आणि दिवसभर उन्हामध्ये राहू द्यायचं. हे ताट 2 ते 3 दिवस उन्हामध्ये ठेवा, बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवायचा. तो छान मुखवास वाळला की हा असा दिसतो, छान कोरडा आणि खायला पण खूप छान लागतो. आपण बघू शकता वाळल्यानंतर किती छान याचा पिंक कलर आलेला आहे. 2 ते 3 दिवसात छान कडक उन्हामध्ये वाळल्यानंतर हा मुखवास या पद्धतीने तयार होतो. हा व्हिटॅमिन सी ने भरपूर आहे, शरीराची दाहकता पण उन्हाळ्यात कमी करतो आणि केमिकल नसल्यामुळं, काही प्रिझर्वेटिव्ह नसल्यामुळं आपल्या शरीराला पौष्टिक पण तेवढाच राहतो. त्यानंतर एक टीप देऊ इच्छिते की आपण हा मुखवास जो आहे आज कैरीपासनं बनवलेला आहे. हिवाळ्यात छान आवळे येतात ना, तर हेच पदार्थ वापरून सर्व आपण आवळ्यापासून पण हा मुखवास बनवू शकतो, जो व्हिटॅमिन सीने भरपूर असतो आणि शरीराला व्हिटॅमिन सी भरपूर आवश्यक असते आपल्याला. मुखवास पूर्णपणे आयुर्वेदिक आहे, ऑर्गॅनिक आहे. मी बनवला आहे माझ्या परिवाराच्या आरोग्याच्यासाठी. तुम्ही पण बनवा आपल्या लहान मुलांपासून तर थोरांपर्यंतच्या स्वास्थ्यासाठी. आणि Jan Abhiyan News चॅनलचे मी खूप खूप आभार मानते. Thank you.